ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.
सुत हनुमान की जय. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. सद्गुरु शंकर गुरु महाराज की जय.
ही हिंदू सनातनी धर्माची परंपरा आहे. आता या दिदीने आपल्यासमोर एक छान गीत सादर केलं होतं रामाबद्दलचं. स्वलिखित आहे बाळा, ते स्वतः लिहिले तू. कशी सद्भावना आहे, काय वाटलं गीत लिहिताना तुला? म्हणजे त्या संकल्पना तुझ्या समोर आल्या का राम मंदिराच्या?
हा, मंदिराच्या सद्भावना समोर आल्या. तसेच मला हे मंदिराबद्दल आठवलं गाणं, त्यामुळे हे मी अयोध्येच्या मंदिराबद्दल लिहिलेलं गाणं.
तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तर मला तर रामाला म्हणणार म्हणायला पाहिजे, त्यांनी तर मला एवढी बुद्धी दिली आणि हे मला सुचलं आणि हे मी रामाबद्दलच लिहिलं गाणं. आणि ते तर मेन म्हणजे रामाच्या मठाबद्दल, रामाच्या त्या अ, अयोध्येच्या मंदिराबद्दल लिहिलं गाणं.
हा म्हण.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं आपण ढोकीमध्ये सुद्धा एक रामोत्सव साजरा करतोय. दरवर्षी रामनवमी असेल, प्रत्येक वेळेस आपण असता. भक्तांचा वेगळा आनंद आहे राम मंदिराच्या संदर्भातला, काय सांगाल?
आज ही आठशे वर्षानंतर आलेली एक पर्वणी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये एवढा उत्साह दांडगा आहे की स्वर्गातलं सुखसुद्धा आता थोडं कमी पडेल आपल्याला. आम्ही काही अयोध्येला जाऊ शकत नाही, लोकांची एवढी गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या घरी, आमच्या मठात, आमच्या मंदिरात, आमचं जिथं श्रद्धास्थान आहे त्या ठिकाणी हा आम्ही उत्सव करतोय. याच्याबद्दल आम्हाला प्रभूंनी सद्बुद्धी द्यावी, आरोग्य द्यावं, ऐश्वर द्यावं, एवढंच प्रभू सगळ्या सर्वांना द्यावं एवढंच मागणी करतो आम्ही.
सनातन धर्मामध्ये एक वेगळी चेतना, एक वेगळा आनंद दिसून येतोय, काय सांगाल?
प्रश्नच नाही. अगदी म्हणजे स्वर्गीचे जे देव जे इच्छे इच्छेती त्यांना जे मिळत नाही ते आज आम्हाला मिळालेलं आहे. आणि सनातनची परंपरा आहे ही सगळ्याच्या उन्नतीसाठी, सगळ्याच्या कल्याणासाठी स्थापन झालेली आहे. ही कोणाची वैयक्तिक नाही किंवा कुठल्या एका धर्माची नाही, प्राणी मात्रासाठी आहे. त्यात मनुष्य आला आणि किडा मुंगी ह्याची सुद्धा त्यात समावेश आला.
सगळ्या भक्तांच्या मनी ध्यानी सध्या रामच राम आहे.
हो, राम विषय नाही लोकांच्या समोर.
शुभेच्छा द्या तुम्ही.
शुभेच्छा स- सर्वांना जे मठामध्ये आले किंवा येऊ शकले नाहीत या सर्वांना राम सद्बुद्धी देव, या सर्वांच्या कामासाठी पुढच्या आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देत आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे टी व्ही नव्हता किंवा चॅनल नव्हते, आता या युगामध्ये चॅनल आलं आहे. तर आपली जी सद्भावना आहे, आपली जी काही भक्तिभाव आहे हा तुम्ही या चॅनलवर सांगत जावा लोकांना, तर याचा प्रसार होईल, सनातन धर्म टिकत राहील, याची परंपरा पुढे चालत राहील, पुढच्या पिढीला याची माहिती होईल. याच्याकरता हे चॅनल अतिशय उत्तम आहे. तर याचा सर्वांनी प- उपयोग घ्यावा, सदुपयोग घ्यावा. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
अ, नमस्कार, मी ऋतुजा आहे. तर अ, मी मंदिरामध्ये आलेले आहे. तर यांच्याकडनं मी मंदिरासाठी काय आहे असं त्यांचा विचार भक्तांच्या विचार काय आहेत ते विचारते.
भक्तांच्या काय भावना आहेत? अ, नाव विचार.
नाव काय?
मी ज्योती संजय जाधव.
तर अ,
हा, आज पाचशे वर्षाची इच्छा पूर्ण झालेली आहे. मला राम मंदिराबद्दल जी अ, अपेक्षा होती, छान वाटत आहे, आनंद वाटत आहे. आज आम्ही दीपावली साजरा केली. आम्ही घरी गुढ्या उभ्या केल्या, रांगोळी, सडा, सारवण सगळं काही करून आज आम्ही राम मंदिरामध्ये आलो आहोत. इथं पण आज श्याम महाराज यांनी होम हवन ठेवलेलं आहे. तर इथे आम्ही हनुमान चालीसा, रामरक्षा स्तोत्र असे रामजप असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. जय राम, श्रीराम, जय जय राम.
स्टार्ट.
तुम्ही काय सांगाल आपल्या आम्हाला?
मी सौ प्रेमा पांडुरंग दिवाण. आज प्रत्येकाच्या मनामध्ये राम बसल्यासारखं वाटत आहे. अगदी पाचशे वर्षापासूनचं मनातलं सगळ्यांचं स्वप्न साकार झालं असं वाटतंय आणि म- सगळ्यांना आनंद इतका झालेला आहे की विचारायची सोय नाही. आणि सगळ्यांनी आनंदाच्या भरामध्ये आज उत्साहाच्या भरात अ, रांगोळ्या, न- दिवाळी साजरी केली आहे, सगळ्यांनी गोडधोड केलेला आहे आणि सगळ्यांच्या मनामनात राम बसलेला आहे असं मला वाटतं. जय श्रीराम.
जय श्री.